जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहरामधल्या बस स्थानक परिसरामध्ये एका मोटरसायकलवरनं सिने स्टाईल येऊन आकाश कैलास मोरे याच्यावरती अंधाधुंद गोळीबार केला गेलाय. या हल्ल्यामध्ये आकाश मोरे हा जागीच ठार झालाय. घटनास्थळावरनं मारेकरी पसारी झालेत. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केलाय आणि आकाश याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मारेकऱ्यांचा शोध पाचोरा पोलीस सध्या घेत आहेत.
स्पॉटवर आहे, तुम्हाला फोटो टाकतो सगळे.
6:30 वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका इसम बसस्टँडजवळ उभा होता. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होतं. ते त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉट डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या NCBच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या DBच्या टीम दोन्ही त्यांच्या शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेले आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती, इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? सध्या तपास कोणाकडे दिला?
सध्या तपास API Nikumbh म्हणून आहे, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून 100 फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे.